परिसरात घंटागाडी येत नसल्याने नागरिक त्रस्त. शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील धनगर गल्ली, गोंधळ गल्ली, कदम गल्ली, नाईकवाडी गल्ली या परिसरांमध्ये मागील काही दिवसांपासून घंटागाडी येत नसल्याने सर्व परिसरात कचरा जमा होत आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे प्रत्येकी 2 दिवसात परिसरात घंटागाडी पाठवा, अन्यथा रस्त्यांवर कचरा फेकण्यात येईल, असा इशारा परिसरातील नागरिकांच्या वतीने देण्यात आला.
शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 7मध्ये लंगोड गल्ली, धनगर गल्ली, गोंधळ गल्ली, कदम गल्ली, RK hotel तसंच नाईकवाडी गल्ली या परिसरामध्ये आज 5 ते 6 दिवस झाले घंटागाडी येत नाही. आज सर्व घरोघरी जाऊन बघितलं, ढिगार चालू आहे कचऱ्याचा, तरीही महानगरपालिका यांचे दुर्लक्ष होत आहेत. त्यांनी लवकरात लवकर तात्काळ गाडी पाठवावी, अन्यथा रोडवर कचरा टाकण्यात येणार आहे. वारंवार सांगूनही महानगरपालिका ही दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळं महानगरपालिकेला विनंती आहे, कचरा गाडी तात्काळ पाठवून द्या, अन्यथा रोडवर सर्व जनता रोडवर कचरा टाकण्यात येईल, हे लक्ष देऊन काम करावे.